कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात न्यायासाठी प्रकाश आंबेडकर यांनी युक्तिवाद केलाय. त्यावरती सूर्यवंशी यांच्या आईनं समाधान व्यक्त केलंय. पाहूयात.
वतीनं प्रकाश आंबेडकर हे स्वतः बाजू मांडतायत. आज पहिली सुनावणी झाली. काय आपली प्रतिक्रिया आहे? समाधानी आहात तुम्ही?
मी साहेबाच्या बोलण्यावर समाधानी आहे, सरकारच्या बोलण्यावर समाधानी नाही मी. आणि कोर्ट जे निर्णय देईल ते त्याच्यावरती मी समाधानी आहे.
पण कोर्टाने तुमची याचिका दाखल करून घेतली, हा चांगला विषय.
साहेबांनी जे निर्णय घेतल्यात, वकील साहेबांनी घेतल्यात, जज साहेबांनी जे घेतल्यात, त्या निर्णयाला मी समाधान आहे. आणि जोपर्यंत माझा सरकारने ते आरोपीला मोकळं सोडले, त्या आरोपीला लवकरात लवकर तात्काळ ते धरत नाही, त्यांना अटक करत नाही, मग ह्याच्यामध्ये काही अडचण, ते आता काहीतरी अडचण आहे ह्याच्यामध्ये.
पण आई, तुम्हाला याचिका वाचून दाखवली असेल, तुमचं काय म्हणणं आहे नेमकं कोर्टासमोर? तुम्ही याचिका करता, तुम्हाला सांगता येईल?
माझं म्हणणं आहे, जे आरोपी आहेत, सोमनाथला मारलेले आहेत आरोपी, त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावा, त्यांच्यावरती 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जे कोर्ट निर्णय घेईल तोच खरा आहे. आणि मी कोर्टाच्याच निर्णयावर आणि वकील साहेबाच्या आणि प्रकाश साहेब आंबेडकर साहेबांनी हे जे निर्णय घेतात त्याच्यावरच मी समाधानी.
आभार मानतात ते स्वतः उभा राहिले त्याबद्दल?
हो हो, मी आभार आहे मानते साहेबाचे, आंबेडकर साहेबांचे आभारी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.